कल्याणच्या वैद्यकीय क्षेत्रात अवघ्या 2 वर्षांच्या कालावधीत आपला वेगळा ठसा उमटवलेल्या जी प्लस हार्ट सुपर स्पेशालिटी रुग्णालयामध्ये अतिशय परिणामकारक आणि अत्याधुनिक समजली जाणारी मिनिमल इन्व्हेसिव्ह हार्ट सर्जरी यशस्वीपणे करण्यात आली आहे. इतकी अवघड शस्त्रक्रिया यशस्वीपणे होणारे जी प्लस ठाणे पलीकडील पहिले रुग्णालय ठरल्याने इथल्या डॉक्टर आणि त्यांच्या सहकाऱ्यांचे कौतुक केले जात आहे. चालताना धाप लागत असल्याने खोपोली येथे राहणाऱ्या कविता हजारे या 3 दिवसांपूर्वी कल्याणातील जी प्लस हार्ट रुग्णालयात आल्या. या रुग्णालयाचे कार्डिओलॉजिस्ट डॉक्टर अमोलजी चव्हाण यांच्याकडून त्यांच्या विविध तपासण्या करण्यात आल्या. हृदयाच्या या तपासण्यांमध्ये डॉक्टर चव्हाण यांना काहीशी अनियमितता दिसून आली. हृदयाला रक्तपुरवठा करणाऱ्या वाहिनी झडप योग्य पद्धतीने कार्यरत नसल्याचे या तपासण्यांमध्ये आढळून आले. तर कविता यांचे कमी असणारे वय पाहता ओपन हार्ट सर्जरीऐवजी नवी आणि परिणामकारक पद्धती म्हणून उदयास आलेल्या मिनिमल इन्व्हेसिव्ह हार्ट सर्जरी करण्याचा सल्ला डॉक्टर अमोल चव्हाण यांनी त्यांच्या कुटुंबियांना दिला आणि त्यांच्या कुटुंबियांनीही डॉक्टर चव्हाण यांच्यावर पूर्णपणे विश्वास दाखवत या नव्या आधुनिक उपचार पद्धतीसाठी मान्यता दिली. सायन रुग्णालयातील सुप्रसिद्ध हृदयरोग शल्य विशारद म्हणजे हार्ट सर्जन डॉक्टर वैभव शाह यांनी आपल्या इतर सहकाऱ्यांच्या साथीने जी प्लस रुग्णालयात ही मिनिमल इन्व्हेसिव्ह हार्ट सर्जरी यशस्वीपणे करत कविता यांना पुढील धोक्यातून सुखरूप बाहेर काढले. तब्बल 8 तास चाललेली ही शस्त्रक्रिया डॉक्टर शहा आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी अथक प्रयत्नांनी यशस्वी करून दाखवली. विशेष म्हणजे ही शस्त्रक्रिया झाल्यानंतर लगेचच कविता यांच्या तब्येतीत अतिशय चांगली सुधारणा दिसू लागली आहे. अशा प्रकारची आधुनिक शस्त्रक्रिया यशस्वीपणे करणारे जी प्लस हार्ट हे ठाणे पलीकडील पहिलेच रुग्णालय ठरले असल्याची माहिती हृदयविकार तज्ज्ञ डॉक्टर अमोल चव्हाण यांनी दिली.
नमस्कार, मी doctor Amol Govind Chavan, chief cardiologist, G plus heart hospital, Kalyan इथून बोलतो आहे. आपल्याकडे नुकतीच एक minimal invasive aortic valve replacement surgery झाली आहे. ती पहिल्यांदाच ठाणे डाऊनमध्ये ही प्रोसिजर करण्यात आली आहे. ही नवीन प्रोसिजर आहे. या प्रोसिजरमध्ये आपण छोटंसं इन्सिजन घेऊन surgery, aortic valve replacement surgery करत असतो. नॉर्मली आपण अवॉर्टिक वॉल रिप्लेसमेंट सर्जरी ही म्हणजे एंटायर चेस्टमध्ये इन्सिजन घेत असतो. युजली ती 25 ते 30 सेंटीमीटरचा इन्सिजन असतो, पण या सर्जरीमध्ये फक्त 6 सेंटीमीटरच्या इन्सिजननी आपण ती सर्जरी केली आहे. या सर्जरीचा बेनिफिट म्हणजे याच्यामध्ये पेन अत्यंत कमी असतो, पेशंटची रिकव्हरी फास्ट असते आणि लाँग टर्म प्रोग्नोसिस चांगला असतो.
जुन्या ओपन हार्ट सर्जरीमध्ये रुग्णाच्या शरीरावर मानेच्या खालच्या भागापासून ते पोटापर्यंतचा भागाला काप द्यावा लागतो, ज्यामुळे शरीरावर अधिक मोठी जखम होऊन रुग्ण बरा होण्यासही बराच कालावधी लागतो. तर मिनिमल इन्व्हेसिव्ह सर्जरीमध्ये अत्यंत कमी भागात काप देऊन अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येतो. यामध्ये ओपन हार्टपेक्षा लहान जखम असल्याने रुग्ण लवकर बरा होतो. विशेष म्हणजे कमी वय असणाऱ्या रुग्णांच्या भवितव्याचा विचार करता जगभरात ही नवी आणि परिणामकारक शस्त्रक्रिया चांगलीच पाय रोवू लागल्याची माहिती हृदयरोग शल्यविशारद डॉक्टर वैभव शाह यांनी दिली आहे.
त्यांचे रिपोर्ट्स पाहून त्यांना एओर्टिक वाल्व रिप्लेसमेंटची सर्जरी लागणार ते आम्ही ठरवलं होतं. आता याच्यात दोन प्रॉब्लेम होते क्रिटिकल केस म्हणून. एक तर त्यांचे एओर्टिक वाल्व ॲन्युलस, म्हणजे ज्या रक्तवाहिनीमध्ये जे वाल्व बसवायचे आहेत हृदयाच्या जागेला, that was very small, खूपच लहान होती, बारीक साईज होती. आता जे वाल्व्ज आपण मॅन्युफॅक्चरिंगमध्ये असते, इंडियन आणि इम्पोर्टेड वाल्व्स, त्याचे मिनिमम साईजपेक्षा पण ही साईज खूप कमी होती. पण याच्यात त्यांची डिमांड होती की आम्हाला मिनिमल इन्व्हेसिव्ह सर्जरी पाहिजे, म्हणजे लहान इन्सिजनमधील सर्जरी पाहिजे, की होल म्हणतात आपण. तर त्याच्यातनं ते जागा मोठी करणं आणि वाल रिप्लेस करणं दोन्ही करणं थोडंसं रिस्की होऊन जाते, क्रिटिकल होऊन जाते. तरी पेशंट खूप मोटिवेटेड होते आणि <clears throat> they wanted minimally इन्व्हेसिव्हच. तर आम्ही ऑपरेशनमध्ये त्यांचं 6 सेंटीमीटर इन्सिजनमधून, जे नॉर्मली आम्ही 20 ते 25 सेंटीमीटरचा जे स्कार देतो, ते 6 सेंटीमीटरचा स्कारमधूनच आम्ही ऑपरेशन करून घेतलं. त्याच्यात ती जागा पण आम्ही मोठी केली आणि वाल रिप्लेस करून घेतला. She is doing well. त्याच दिवशी व्हेंटिलेटरवरून बाहेर आले. आता चौथ्या दिवशी शी is stable आणि she is in good condition.